सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
दोन हजार पंचवीस दोन हजार तीस पंचवार्षिक निवडणुकीसाठी तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतीच्या प्रवर्ग निहाय सरपंच पदाचे आरक्षण सोडत पद्धतीने चिठ्ठ्या टाकून तहसीलदार माधवी शिंदे यांनी आरक्षण निश्चित केले. यावेळी काही खुशी काही गम अशी स्थिती बघायला मिळाली. यामध्ये सरपंच पदाच्या आरक्षणाबाबत सुधारित तरतुदीनुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व्यक्तीसाठी आणि महिला सरपंच आरक्षित करण्यात निश्चित केले. एकशे अकरा ग्रामपंचायतीतील सरपंच पदापैकी अनुसूचित जातीसाठी सोळा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीस, सर्वसाधारणकरिता पासष्ट अशा एकूण ही सोडत झाली. यापैकी महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण निश्चित केले. यामध्ये अनुसूचित जमातीसाठी आरक्षित सोळापैकी अनुसूचित जाती महिलांसाठी आठ, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित तीसपैकी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला पंधरा, सर्वसाधारण प्रवर्गामध्ये पासष्टपैकी सर्वसाधारण महिला तेहतीस अशा प्रकारे सरपंच पदाचे आरक्षण सोडत पद्धतीने चिठ्ठ्या टाकून आरक्षण निश्चित केले. यावेळी तहसीलदार माधवी शिंदे, नायब तहसीलदार संजय वळवी यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.